आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय केले जातात. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. नकारात्मक ऊर्जा जर घरामध्ये असेल तर घरामध्ये कुठलंच चांगलं कार्य घडत नाही किंवा मुलाबाळांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात किंवा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, नोकरीमध्ये प्रगती होत नाही, आपण खूप कष्ट करतो तरी पण त्याचा आपल्याला चांगला मोबदला मिळत नाही. हे सगळे जे प्रॉब्लेम आहेत ते म्हणजे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली असते. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद, भांडणे, कटकटी होणं, कोणी कोणाचं न ऐकणं हा देखील नकारात्मक ऊर्जेचाच प्रभाव असतो. तर बघा, जे असे शुभ दिवस असतात त्या दिवशी नक्की तुम्ही हे उपाय करत चला. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो, माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरामधील निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाते. बघा, हे उपाय सातत्याने जर तुम्ही केले प्रत्येक शुक्रवारी म्हणा किंवा गुरुवारी म्हणा, नक्कीच त्याचा तुम्हाला खूप चांगला प्रभाव हा जाणवतो. पण अशा शुभ दिनी आपल्याला अवश्य हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो उंबरठ्यामध्ये आपल्याला करायचा आहे. आता उंबरठाच का, कारण उंबरठा जो असतो तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे तर भरपूर जण सांगतात की हळदीचं लेपन करा. बघा, हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करतच नाही, पण पॉझिटिव्ह एनर्जी प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. तुम्ही आज जर हळदीचं लेपन केलेलं नसेल तर अक्षय तृतीये दिवशी आज तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच हळदीचं लेपन करू शकता. म्हणजे हळदीमध्ये पाणी मिक्स करा आणि असं लेपन तुम्ही उंबरठ्याला करा. बघा, भगवान विष्णूंचा हा जो अक्षय तृतीया हा जो दिवस आहे किंवा तिथी आहे ती भगवान विष्णूंना समर्पित आहे, माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि हळदीचा वापर आपल्याला या दिवशी अवश्य करायचा आहे. यामुळे आपला गुरुग्रह बलवान होतो आणि जे काही आपण भौतिक सुख म्हणतो ते आपल्याला प्राप्त होण्यास मदत होते. ज्या काही अडचणी आपल्या भौतिक सुखाच्या मार्गामध्ये येतात त्या सर्व दूर होतात. तर बघा, उंबरठा हा खूप महत्त्वाचा आहे. उंबरठ्याची खूप चांगली काळजी आपण घेतली पाहिजे. स्वच्छता आपल्या उंबरठ्याची, आपल्या अंगणाची किंवा मुख्य प्रवेशद्वाराची घेतली पाहिजे. मुख्य प्रवेशद्वार हे आपल्याला स्वच्छच ठेवायचं आहे. तर आज आपल्याला हा जो उपाय आहे उंबरठ्याच्या जवळच करायचा आहे. शक्यतो हा उपाय संध्याकाळी करा. 6 नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. वेळ नसेल तर तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेचच करू शकता किंवा संध्याकाळी 6 नंतर तर तुम्ही हा करू शकता. तर कसा करायचा उपाय मी तुम्हाला सांगतेच. तर हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकता. घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. फक्त महिलांना पिरियड असतील किंवा सूतक असेल तर त्यामध्ये हा उपाय तुम्ही करू नका.
आता बघा, या उपायासाठी आपल्याला कापराच्या वड्या लागणार आहेत. तुम्ही 4 वड्या घ्या, 2 वड्या घ्या, कितीही वड्या घ्या. भीमसेनी असेल तर भीमसेनी कापूर घ्या, साधा असेल तर साधा घ्या. एखाद्या स्टीलच्या किंवा मातीच्या डिशमध्ये हा कापूर ठेवा. उंबरठ्याच्या मध्यभागी तुम्ही ही डिश ठेवा किंवा पणती ठेवा मातीची, किंवा उंबरठ्याच्या जवळ तुम्ही ठेवा. उंबरठ्याच्या आत बसून देखील हा उपाय करू शकता, बाहेर बसून देखील करू शकता. आता पहिल्यांदा काय करायचं, कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर पेटला की त्यामध्ये आपल्याला एक तमालपत्र टाकायचं आहे. आता तमालपत्र टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला बघा, तमालपत्र एक तुम्ही टाकू शकता किंवा दोनही टाकू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 2 चांगल्या लवंगा टाकायच्या आहेत आणि लवंग टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला तूप यामध्ये सोडायचं आहे. बघा, शक्य असेल तर तुम्ही अवश्य शेणाची गौरी जी असते ती वापरू शकता. गाईच्या शेणाची जी गौरी असते, शेणी असतात, त्या तुम्ही मिळाल्या तर नक्कीच वापरा, कारण भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा यामुळे कमी होते. आणि नाही शेणी मिळाली तर तुम्ही हे बाकीचं साहित्य वापरू शकता. तर अशा प्रकारचा एक छोट्याशा पद्धतीने आपल्याला हा असा होम करायचा आहे. हा होम करत असताना जेव्हा हे सगळं जळतं, आता पहिल्यांदा कापूर आपण पेटवला, त्यामध्ये आपण 2 किंवा 1 तमालपत्र टाकणार. नंतर 2 चांगल्या लवंगा टाकायच्यात, त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे, असेल तर शेणाची गौरी टाकायची आहे. आणि हे सगळं पेटायला लागलं की त्यामध्ये नंतर आपल्याला थोडीशी काळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता. आणि असा हा छोटासा होम आपल्याला उंबरठ्याच्या शेजारी करायचा आहे, जवळ करायचा आहे. शक्यतो बाहेर बसून तुम्ही करा, अजिबात पॉसिबल नसेल, फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर आत केलं तरीही चालेल. हा होम करत असताना किंवा हे सगळं जळत असताना तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे. स्वामी समर्थांचं तुम्ही स्मरण करू शकता, तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीने, भगवान विष्णूंनी आपल्या घरामध्ये अखंड वास करावा अशी देखील तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. बघा, यामध्ये जे आपण लवंग वापरतोय, तमालपत्र वापरतोय, याच्या सुवासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. घरभर याचा आपल्या सुवास जो आहे तो दरवळत असतो. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, खेचली जाते. जी काही काळी मोहरी किंवा आपण पिवळी मोहरी वापरणार आहोत, त्यामुळे काय होतं की जे काही अडथळे आपल्या कामांमध्ये येतात, जे काही नजरदोष लागलेले आहेत ते दूर होतात. ज्या काही वाईट गोष्टी आहेत, वाईट प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी आहेत त्या सर्व नष्ट होतात.
आणि जे आपण तूप वापरत आहोत त्यामुळे घरामध्ये आपल्या सात्विक वातावरण निर्माण होते, गोडवा निर्माण होण्यास मदत होते, वादविवाद, भांडणे, कटकटी हे होत नाहीत, नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. त्यामुळे आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. आणि शेणाची गौरी मिळाली तुम्हाला तर अवश्य तुम्ही वापरा, कारण यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ज्या आपल्या घरामध्ये साठलेल्या असतात त्या दूर होतात. कारण गाईच्या शेणामध्ये किंवा आपण जे गोमूत्र वापरतो त्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ताकद असते की कुठलीही वाईट गोष्ट किंवा वाईट ज्या गोष्टी असतात त्या आपल्या घरामध्ये टिकाव धरू शकत नाहीत. कितीही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असू देत आपल्या घरामध्ये साठलेली, यामुळे ती दूर होते. बघा, त्यामुळे तुमच्याकडे जर शेणी असतील तर अवश्य छोटासा तुकडा तुम्ही या छोट्याशा होमामध्ये टाका. नसतील शेणी तर काही हरकत नाही, तुम्ही हे बाकीचं साहित्य घेऊन असा हा होम करू शकता. अगदी छोटासा होम आहे, छोट्याशा डिशमध्ये एखाद्या मातीच्या पणतीमध्ये तुम्ही करू शकता. उंबरठ्याच्या बाहेर बसून तुम्हाला तुमच्या मुख्य दाराकडे तुम्ही तोंड करून बसू शकता आणि अशा प्रकारे हा होम करू शकता. हा होम करत असताना तुमच्या घरातील सर्व सदस्य जरी तुमच्या शेजारी बसले तरीही चालेल, ते खूप अतिउत्तम होईल. शक्य असेल तर सर्वांनी मिळून अशा प्रकारे हा छोटासा होम तुमच्या उंबरठ्याच्या जवळ करा. संध्याकाळी आज 6 वाजल्यापासून तुम्ही हा होम करू शकता. यामुळे माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे सर्वांनी हा उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.